कल्याणमध्ये पुन्हा मराठी कुटुंबाला मारहाण, मुलीशी अश्लील चाळे केल्याचा जाब विचारल्याने परप्रांतीय शेजाऱ्याकडून हल्ला. कल्याण पश्चिमेत राहणाऱ्या अखिलेश शुक्ला या परप्रांतीयाने क्षुल्लक कारणावरून अभिजित देशमुख यांना मारहाण केली होती. यानंतर परप्रांतीय विरुद्ध मराठी हा वाद उफाळून आला. पुढे गृहविभागाने अखिलेश शुक्लावर कारवाई केली. याला दोन चार दिवस उलटत नाहीत तोवर पुन्हा कल्याणमधूनच धक्कादायक प्रकार समोर आलाय. पुन्हा एकदा एका परप्रांतीय इसमाकडून मराठी कुटुंबाला मारहाण करण्यात आली आहे. अल्पवयीन मुलीशी अश्लील चाळे करणाऱ्याला जाब विचारण्यास एक महिला आपल्या शेजाऱ्याकडे गेली, पण तिच्याशी चर्चा न करता तिच्यासह तिच्या मराठी कुटुंबाला मारहाण झाली आहे. उत्तम पांडे असे मारहाण करणाऱ्या इसमाचे नाव आहे. पांडे यांच्या पत्नीने देखील मारहाण केली. यानंतर पीडित मराठी कुटुंबाकडून पोलीस स्थानकात तक्रार दाखल करण्यात आली आहे. मारहाणीत मराठी महिला आणि आईला गंभीर मार लागला आहे, तसेच तिचा पती जखमी झाला आहे. मराठी महिलेचा पती हा पोलीस कर्मचारी आहे. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. मनपाडा पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस या संदर्भात तपास करत आहेत. काल रात्री दहा वाजण्याच्या सुमारास अडिवली येथील रागाई इमारतीमध्ये दोन शेजारी राहणाऱ्या कुटुंबांमध्ये वाद झाला होता. लहान मुलांच्या खेळण्यावरून हा वाद झाला होता. यामध्ये नऊ वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा शेजाऱ्याने विनयभंग केल्याची तक्रार तिच्या आईने केली. याचा जाब विचारल्यानंतर मराठी कुटुंबाला मारहाण केली आहे. मानपाडा पोलिसांनी या संदर्भात माहिती दिली. घडलेल्या मारहाणीचा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. कल्याणमध्ये सलग दुसऱ्यांदा मराठी माणसाची परप्रांतीयाद्वारे मारहाण केल्याचे मोठे प्रकरण समोर आले आहे. या प्रकरणावरून स्थानिकांकडून चिंता व्यक्त केली जात आहे.
मानपाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये काल रात्री दहा वाजण्याच्या सुमारास आडिवली परिसरामध्ये राहणारे एका रागाई कॉम्प्लेक्स, रागाई बिल्डिंग इमारत आहे, त्या ठिकाणी दोन शेजारी शेजारी राहणाऱ्या कुटुंबामध्ये वाद निर्माण झाला होता. तो मुलांच्या खेळण्यावरून वाद निर्माण झाला होता. त्यामध्ये एक अल्पवयीन मुलगी नऊ वर्षाची आहे, तिचा विनयभंग केला शेजाऱ्यांनी, अशी तिच्या आईवडिलांनी कंप्लेंट केली. त्यानुसार आम्ही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या पुढील कारवाई, आरोपीचा शोध घेऊन त्या पुढील कारवाई करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे. हां, त्यासाठी तसे रेलिव्हंट सेक्शन्स आम्ही गुन्ह्यात लावलेले आहेत. तीनशे चोपन्न बरोबरच विनयभंगाच्या बरोबरच मारहाणीचे सुद्धा सेक्शन्स गुन्ह्यामध्ये समाविष्ट करण्यात आले. आरोपींचं नाव आहे उत्तम पांडे आणि रीना पांडे. त्या दोघ दोघा नवरा बायकोंच्या विरोधातच ह्या पूर्ण एका फॅमिलीने दुसऱ्या फॅमिलीच्या विरोधात अशी कंप्लेंट दिलेली आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Kalyan, Mumbai.